शाखांचं उद्घाटन होत आहे, बाळासाहेबांची जयंती आहे, त्या निमित्त या शाखांचं उद्घाटन होतं, कसं पाहताय?
आज तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामधला सगळ्यात मोठा सण आहे. वंदनीय हिंदू सम्राट balasaheb thackeray यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त जे आहे या तीन तीन शाखेंचं जे आहे ते या ठिकाणी लोकार्पण जे आहे ते उद्घाटन लोकांसाठी या ठिकाणी होत आहे आणि मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते लोक या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे शिंदे साहेबांना जो आहे लोकांचा सहभाग असेल, लोकांचं सहकार्य असेल, शिंदे साहेबांवरचा विश्वास असेल, हा दिवसेंदिवस जो आहे तो वाढत चालला.
एकीकडे या जयंतीनिमित्त कार्यक्रम शाखांचं उद्घाटन होतं, दुसरीकडे नाशिकमध्ये सभा चालू आहे, तिथे देखील eknath shinde टीका झाली, देश लुटला जातोय, तुम्ही सोबत आहात.
आणि मला वाटतं की आता यांना टीकेशिवाय टोमण्यांशिवाय दुसरं काही आता उरलेलं नाही, काम आम्ही ठेवलेलं नाही. तर म्हणून काल जो आनंद पूर्ण देशाने साजरा केला त्या आनंदामध्येही सहभागी होता यांना आलं नाही, अशी परिस्थिती यांची जी आहे ती काँग्रेसने त्यांची जी आहे ती करून ठेवलेली आहे या ठिकाणी. तर मला वाटतं आता टीका टोमणे हे जे आता जुना झालेला विषय आहे, दीड वर्ष तेच चालू आहे, तेच ऐकतायत लोक.
नाशिकमध्ये बोलताना संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची तुलना जी आहे ती श्रीरामाशी केलेली आहे, संयमी असं त्यांना म्हटलं.
तर मला वाटतं हे लोक ठरवतील.
एक पत्र व्हायरल झालं निवडणूक आयोगाचं लोकसभा निवडणुकीचं, त्यावर खूप चर्चा रंगल्या लोकसभा निवडणुकीच्या, ते पत्र पण पुन्हा घेण्यात आलेलं आहे. या संदर्भात एक पत्र आलेलं होतं आणि
मी नाही पाहिलं ते पत्र, माहिती माहिती घेऊन सांगतो, मला माहिती
गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये देखील आता निवडणूक केंद्र तयार करण्याची जी आहे ती तयारी आयोगाने केलेली आहे, कारण शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आता लोकसंख्या वाढ झालेली आहे, त्यामुळे अशी केंद्र निर्माण कितपत फायदा होईल आणि कधी
नाही. नक्कीच लोकांना जे आहे कमीत कमी त्रास जो आहे तो निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावरती जाण्यासाठी झाला पाहिजे आणि लोकांना जे आहे लगेचच जे आहे ते त्या ठिकाणी जिथे राहतात, मोठे मोठ्या गृहसंकुलं असतात, तर त्याच ठिकाणी जर मतदान केंद्र असेल तर लोकांनाही जे आहे ते सोयीचं त्या ठिकाणी होईल.
एकीकडे खिचडी घोटाळ्याची चौकशी सुरू असताना विरोधकांकडून आरोप केला जातोय की पीएम केअर फंडाची देखील
हा, कसले कसले
पीएम केअर कॅम्प
खिचडी घोटाळा, आता पीएम केअर फंडाची देखील चौकशी झाली पाहिजे.
आता बघा, जेव्हा लोकांना आपल्याला मदत करायची होती कोविड काळामध्ये लोकांसाठी जे आहे रस्त्यावरती उतरलं पाहिजे होतं, लोकांसाठी जे आहे ती कामं केली पाहिजे होती, लोकांसाठी चांगले निर्णय घेतले पाहिजे होते, त्या काळात जे हे घरात बसले आणि यांनी ज्यांना बाहेर सोडलं होतं ते लोकांची सेवा न करता त्या ठिकाणी पूर्ण प्रयोजन करून जे आहे हे कशामध्ये कुठल्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे आपण घोटाळा करू शकतो, खिचडी पण सोडली नाही, बॉडी बॅग्स पण सोडल्या नाही, ते कोविडचे केंद्र पण सोडले नाही. अशा परिस्थितीमध्ये जे आहे हे रॅकेट बनून यांनी त्या ठिकाणी पूर्ण प्रोव्हिजन केलं की कशामधून पैसे येतील आणि तेही आपल्या बँक अकाउंट्समध्ये जे आहे ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतलं. म्हणजे याच्यापेक्षा जे आहे दुर्भाग्य जे आहे महाराष्ट्राचं आणि मुंबईचं काय असू शकतं.
इंडिया
आणि आज त्यांचे लोक जे आहेत हे जवळचे लोक आज जेलमध्ये गेल्यानंतर जे आहे त्यांना ते त्या ठिकाणी डिफेंड करण्याचं काम करतात, त्या ठिकाणी त्यांना पेट्रियट म्हणून लिहितात, देशभक्त म्हणून लिहितात. त्यांना देशभक्तीची व्याख्या तरी माहिती आहे का? जेव्हा वझे जेव्हा अटक झाली होती वझेला, तेव्हा देखील हे वझेच्या सपोर्टमध्ये आले होते. ज्या वझेंनी जे आहे हे उद्योगाच्या घराच्या खाली जे आहे हे बॉम्ब स्फोट जे आहे ते त्या ठिकाणी लावले होते. तर हे ह्या लोकांचीच जे आहे ह्या मला वाटतं बरोबरी आणि त्यांनाच सपोर्ट करण्याचं काम जे आहे ते इतके वर्ष हे लोक करतायत. आणि आज आपला जवळचा माणूस जो आहे कुठे या सगळ्या सोया ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत येऊ नये ह्याच्यासाठी जो आहे तो हा थैथयाट चालू आहे यांचा. बघा, याच्यामध्ये जो कोणी असेल, संचालक असेल, पुरवठादार असेल, कोणी असेल, ज्या ज्या गोष्टी एन्क्वायरीमध्ये निघतील त्या सगळ्यांवरती ज्या आहेत त्या कारवाई होतील.
त्याची देखील चौकशी.
लोकसभा निवडणुका तोंडावर असताना देखील अजून म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला दिसत नाहीये. वंचित म्हणते बारा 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 असे चार पक्ष मिळून तिकीट वाटप करा, शिवसेना ठाकरे.
बघा, हे हे लोकांसाठी किंवा देशासाठी एकत्र आलेले नाही आहेत किंवा महाराष्ट्रासाठी एकत्र आलेले नाही आहेत. हे सत्तेच्या लालसेपोटी जे आहेत, हे मला काय मिळेल ह्या हा दृष्टिकोन समोर ठेवून जे आहेत हे त्या ठिकाणी आलेले आहेत. आज लोक कोणाबरोबर आहेत काल तुम्ही पाहिलं असेल. आज जे कोणालाच जमलं नाही ते या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना जमलं. पाचशे वर्षानंतर पाचशे वर्ष वाट बघायला लागली आपल्याला मंदिरासाठी. ते मंदिर उभं करण्याचं काम जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि काल आपण पाहिलं असेल की लोक जी आहेत ती कोणाबरोबर उभी आहेत, कोण काम करतंय आणि कोणाला सपोर्ट जो आहे तो लोकांचा आहे. आणि आता हे जे आहे किती पण त्यांनी आघाड्या केल्या, काही केलं तर ते यांचं चालूच राहील, पण लोकांचा जो सपोर्ट आहे हा नरेंद्र मोदी साहेबांबरोबर असणार आहे. येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत ते पूर्ण बहुमताने जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी जिंकू.
आजच्या भाषणामध्ये मोदींनंतर दुसरा चेहरा नाही भाजपकडे असं देखील ते म्हणतात, म्हणून रामाचा हात पकडावा लागतो.
तर मोदी चेहरा आहे ना,
त्याच्यानंतर भाजपकडे दुसरा चेहरा नाही.
त्याच्यानंतर शोधायची काय गरज आहे? आज मोदी साहेबांनी जे दहा वर्ष काम केलेलं आहे, आज कोणीच विचार केला नव्हता एवढं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम असेल, तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, लोकांना शौचालय असतील, लोकांना शेतकऱ्यांना मदत असेल, या सगळ्या गोष्टी कोणी केल्या? या सगळ्या गोष्टी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केल्या. तर आज त्यांचा चेहरा घेऊन जे आहे ते निवडणुका ज्या येणाऱ्या दोन हजार चोवीस जे आहेत ते आम्ही सगळे लोक जे होते त्या ठिकाणी लढणार आहोत. यांच्याकडे कोण चेहरा आहे? यांच्याकडे हा रावणाकडे आता यांच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त यांच्याकडे आहे. तर यांना चूज करायला खूप डिफिकल्ट जाणार आहे.
तर वारंवार कल्याण विधानसभा मतदारसंघावरून, लोकसभा क्षेत्रावरून भाजपाकडून वाद सुरू केला जातो.
लोकसभा लोकसभा कोण म्हणाल कोण म्हणाला का असं? कोण म्हणाल कोण म्हणाला असं?
मागच्या हप्त्यामध्ये.
नाव घ्या त्याचं. उगाच तुम्हीच रंगवता कार्यक्रम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.